स्टॉक मार्केट आणि म्युच्युअल फंड्समध्ये investment करून जर चांगला रिटर्न कमवायचा असेल तर एक गुजराती म्हण आहे, ती म्हण अशी आहे की भाव भगवान छे. म्हणजे एखादा ॲसेट क्लास आहे, एखादा शेअर आहे, एखादा फंड आहे, तर त्याची किंमत काय सांगतीये ते जास्त महत्त्वाचं आहे. न्यूजकडे लक्ष देण्यापेक्षा त्या किमतीवर जर आपण लक्ष दिलं तर आपल्याला जास्त फायदा होतो. उदाहरणार्थ दिवाळीच्या शुभमुहूर्तावर, दिवाळी दोन हजार चोवीसच्या शुभमुहूर्तावर आम्ही डिफेन्स फंडमध्ये एस आय पी करा असा सल्ला दिला होता. अजूनही तो मॅक्स Maharashtra वर जाऊन जर तुम्ही बघितलं तो व्हिडिओ आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही ॲनालिसिस असं केलं होतं की जिथे मंदी तिथं संधी, म्हणजे त्या वेळेला <clears throat> असं असा कोणता इंडेक्स होता किंवा अशी कोणती कॅटेगरी होती की ज्यामध्ये सर्वाधिक घसरण झाली होती, तर त्यावेळेला ती कॅटेगरी होती डिफेन्स फंड. त्यावेळेला सगळ्या News खराब होत्या, पण मी जसं म्हणलं की भाव भगवान छे, जिथं मंदी तिथं संधी, तर त्या बेसिसवर आम्ही ते रिकमेंडेशन केलं. फास्ट फॉरवर्ड आज मे महिन्यात आपण बसलोय, आजच्या तारखेला जर तुम्ही बघितलं तर त्या डिफेन्स फंडवर, म्हणजे जो आम्ही फंड सांगितला होता Motilal Oswal defence index fund, तर साधारण पावणे आठ रुपयाच्या आसपास एन ए व्ही होता, एन ए व्ही होती त्याची, आता ती दहा रुपयाच्या वर गेली आहे. ॲब्सोल्यूट रिटर्न याच्यामध्ये साधारण पस्तीस टक्के मिळाला आहे. एस आय पी आम्ही करा असं सांगितलं होतं, ते एस आय पीवर तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण तुम्ही कॅल्क्युलेट करून बघा कॅल्क्युलेटरवर, गुगलला जाऊन चेक करू शकता. ते एस आय पीवर एकशे साठ one sixty percent C A G R return मिळाला आहे. तर मार्केटमध्ये आज काय चाललं आहे याच्यापेक्षा पुढं काय होऊ शकतं ते अँटिसिपेट करून आणि जिथं ज्या जो इंडेक्स खाली आला आहे किंवा जो सेक्टर आत्ता प्रॉब्लेममध्ये आहे अशा सेक्टरमध्ये जर आपण चांगल्या स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून जर investment केली तर कसा रिटर्न मिळू शकतो हे एक उदाहरण आहे. अर्थातच यासाठी तुम्हाला मॅक्स मनी News हे रेग्युलरली बघत राहावं लागेल. बघत राहा आणि वेल्थ क्रिएट करत राहा. धन्यवाद.